अंबाबाईचं उद उद सदानंदीचं उद उद. आंबाच्या रावळात कसं बाई आराधी नाचतो, आंबाच्या रावळात कसं बाई आराधी नाचतो या, आराधी नाचतो या न गाणं आंबाचं गातो या, आराधी नाचतो या न गाणं आंबाचं गातो या. आंबाच्या रावळात कसं बाई आराधी नाचतो या, आंबाच्या रावळात कसं बाई आराधी नाचतो या, आराधी नाचतो या न गाणं आंबाचं गातो या, आराधी नाचतो या न गाणं आंबाचं गातो या. आंबाच्या रावळा आंबाच्या रावळामध्ये खूप बाई वाटतं या लोळाव, आंबाच्या रावळामध्ये आंबाच्या रावळात आंबाच्या रावळामध्ये खूप बाई वाटतं या लोळाव, आंबाच्या रावळामध्ये खूप बाई वाटतं या लोळाव, वाटतं या लोळाव खूप बाई वाटतं या लोळाव, वाटतं या लोळाव खूप बाई वाटतं या लोळाव. आंबाच्या रावळात कसं बाई आराधी नाचतो या, आंबाच्या रावळात कसं बाई आराधी नाचतो या, आराधी नाचतो या न गाणं आंबाचं गातो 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 या. आंबाच्या रावळामध्ये बाण खेळ बाण वाटतोय खेळावा, आंबाच्या रावळामध्ये बाण बाण वाटतोय खेळावा, बाण वाटतोय खेळावा, आंबाच्या रावळामध्ये बाण वाटतोय खेळावा, वाटतोय खेळावा, बाण वाटतोय खेळावा, वाटतोय खेळावा, बाण वाटतोय खेळावा. आंबाच्या रावळात आंबाच्या रावळात न कसं बाई आराधी नाचतो या, आंबाच्या रावळात कसं बाई आराधी नाचतो या, आराधी नाचतो या न गाणं आंबाचं गातो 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 या. आंबाच्या कलोळात आंबाच्या कलोळात न खूप बाई वाटतं या नावाव. आंबाच्या कलोळात खूप बाई वाटतं या नावाव. खूप बाई वाटतं या नावाव, खूप बाई वाटतं या नावाव. आणि आंबाच्या रावळात, आंबाच्या रावळात न कसा बाई आराधी नाचतो या. आंबाच्या रावळात, आंबाच्या रावळात न कसा बाई आराधी नाचतो या, आराधी नाचतो या, आराधी नाचतो या न गाण आंबाच गातो या. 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 आंबाच्या चरणावरी, आंबाच्या चरणावरी न सदा वाटत राहावं. आंबाच्या चरणावरी सदा वाटत राहावं, वाटत राहावं, सदा वाटत राहावं, वाटत राहावं, सदा वाटत राहावं. आंबाच्या रावळात, आंबाच्या रावळात, आंब कसं बाई आंबाच्या रावळात न कसं बाई आराधी नाचतो. आंबाच्या रावळात कसं बाई आराधी नाचतो या, आराधी नाचतो या न गाणं आंबाच गातो या. आराधी नाचतो या न गाणं आंबाच गातो या. आराधी नाचतो या न गाणं आंबाच गातो या. आंबाच्या रावळात कसा बाई आराधी नाचतो या. आंबाच्या रावळात कसा बाई आराधी नाचतो या, आराधी नाचतो या, आराधी नाचतो या न गाणं आंबाच गातो या. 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 धन्यवाद. आबा आंबाबाईचा अभंग कसा वाटला तो सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि धन्यवाद.